नमस्कार मंडळी, जुई गडकरी ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री असून सध्या ती ठरलं तर मग या मालिकेत काम करते. तुम्हाला माहिती आहे का, जुईला यापूर्वी गंभीर आजाराचा सामना करावा लागला होता. त्याबद्दल अभिनेत्रीने एका मुलाखतीमध्ये भाष्य केलं. जुई म्हणाली, वयाच्या 27व्या वर्षी तुम्हाला तुमची स्त्रीरोगतज्ञ सांगते तुला मूल होऊ शकणार नाही. तर मला तेव्हा असं झालं होतं ना की आधी या सगळ्या गोष्टींना, पण त्यानंतर मी स्वतःला वेळ दिला. मी एका पॉईंटला ठरवलं स्वतःशीच, कारण आपण रोज रडत बसू शकत नाही या गोष्टीवरून. आपण जर रोज रडत बसलो तर आपली बॉडी आहे ना अजून नकारात्मक रिस्पॉन्स द्यायला सुरुवात करते. तर मी अजून त्रास स्वतःला करून घेते. आपली बॉडी त्यानंतर म्हणजेच कुठेतरी जाऊन पॉझिटिव्ह होणार असतील तर त्या गोष्टी निगेटिव्ह होतात. त्यामुळे मी रड रड रडले किंवा जो काही त्रास सहन करायचा होता तो करून घेतला. आणि एका पॉईंटला मी ठरवलं, बस आज रडले आहे, यानंतर मी या गोष्टीसाठी नाही रडणार किंवा त्यानंतर वर्ष निघत गेली म्हणजे चाललीच आहे. वयाचा इश्यू तर असतोच, कारण मुलीचं असं असतं ना, एवढ्या वर्ष वयामध्ये लग्न झालं पाहिजे, ह्या वयामध्ये मूलबाळ झालं पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुमच्या डोक्यात म्हणजे माझ्याही डोक्यात येतच होत्या. मी पण एक साधारण मुलगी आहे, माझंही प्रत्येक मुलीप्रमाणे स्वप्न आहे. माझं लग्न, माझं मूलबाळ, संसार, या सगळ्या नॉर्मल इच्छा माझ्या पण त्या आहेत, पण नाही होऊ शकल्या. त्या वेळेमध्ये त्याचा माझ्या आईवडिलांना देखील खूप त्रास झाला, आजही होतोय, कारण आता त्या गोष्टीला 10 वर्ष होऊन गेली. आणि माझं म्हणजे ते आपल्याकडे एक म्हणतो ना, अजून लग्न नाही झालं, अजून लग्न नाही झालं. मी तर या गोष्टीला दररोज सामोरी जाते. हा प्रश्न की लग्न नाही झालं, बापरे पुढे कशा काय होतील गोष्टी. तर माझं एका पॉईंटला असं झालं की ना ठीक आहे, उशीर झाला आहे, मान्य आहे मला, यापुढे माझं लग्न होऊन माझे मूलबाळ कधी होणार हे सगळं प्रश्न माझ्याही डोक्यात रोज येत असतात. पण त्याचबरोबर मी पॉझिटिव्ह गोष्टींकडे पाहते की माझ्या आयुष्यात कोणत्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे, जे काही गोष्टी आजपर्यंत घडल्या त्या त्यांच्या मर्जीनुसार घडल्या. त्यामुळे लग्न आणि माझं सगळं पुढचं ही त्यांचीच मर्जीनुसार घडणार आणि जेव्हा ते त्यांच्या मर्जीनुसार घडतं तेव्हा ते बेस्ट असतं. त्यामुळे तुमच्या पण आयुष्यात जर का अशा काही कठीण गोष्टी असतील, काही अडथळा असतील तर ठीक आहे, स्वीकारा, कारण तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह गोष्टी पण तेवढ्याच असतील. तर त्या पॉझिटिव्ह गोष्टींकडे लक्ष द्या, हळूहळू गोष्टींची निवड करा, नुसतं प्रेशर घेऊ नका त्या गोष्टींचं की बापरे कधी होणार, कसं होणार, काय होणार.